2.5 लाख रुपये लोन, 9 लाखापर्यंतची लोनला 3.75 लाखापर्यंत लोन फॅसिलिटी पण अवेलेबल.
डिझेलमध्ये पाहिजे.
तर 5 महिन्याची गाडी आहे, 6 लाखाच्या आसपास लोन होईल. याला वीस पण आहेत गाडी. हे ZDI top model, 2.75च्या आसपास लोन, 2,60,000.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलेलो आहे गुरुकृपा मोटर्स भोसरी येथे आणि जबरदस्त खतरनाक मित्रांनो असा स्टॉक इथे आलेला आहे. पाहू शकता 2023-24च्या मित्रांनो टी परमिट गाड्या इथे आलेल्या आहेत. प्लस इकडे पाहिलं तर बजेटमध्ये पण तुम्हाला बऱ्याच काही प्रायव्हेट गाड्या पण इथे अवेलेबल केलेल्या आहेत. माझ्यासोबत मित्रांनो आता आहेत महेश सर. सर, कसे आहात?
नमस्कार सर, चांगला एकदम.
आणि सर, मागची आपण व्हिडिओ तिला रिस्पॉन्स वगैरे कसा काय होता?
रिस्पॉन्स एकदम चांगला मिळतो कस्टमरचा. सर्व्हिस पण आपण कस्टमरला अतिशय चांगली देतो, त्यामुळे कस्टमर आपल्याकडे येतातच आणि व्हिडिओच्या मार्फत अजून जास्त कस्टमर आपल्यापर्यंत पोहोचतात.
एकदा इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स शेअर करा.
Address पुणे नाशिक हायवेला साईनाथ हॉस्पिटलच्या समोर मोशीमध्ये गुरुकृपा मोटर्स आहे आपलं. आणि कॉन्टॅक्ट नंबर आहे 8208041624 आणि अजून एक आहे 9637975917.
नक्कीच. तर मित्रांनो, यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. सर्वात पहिली मित्रांनो तुमची आवडती गाडी घेऊन आलेलो आहे. गावाकडे बरीच जास्त डिमांड आहे, इको आलेली आहे. काय डिटेल आहे?
तर ही 2019ची गाडी आहे, फर्स्ट ओनरमध्ये, 5 seater AC, company fitted CNG गाडी आहे. किलोमीटर गाडीचं 69,000 चाललंय. चारी टायर बटन आहेत. आतमधलं पण इंटेरियर वगैरे तुम्ही बघू शकता, एकदम टॉप अँड कंडिशनमध्ये गाडी आहे. हिची ऑफर आपण ठेवली आहे 5,15,000 रुपये, याच्यामध्ये निगोशिएबल करून देऊ. आणि ह्या गाडीवरती लोन फॅसिलिटी पण अवेलेबल आहे. हिच्यावरती लोन 4 लाखाच्या आसपास होईल. लाखभर रुपये तुम्हाला भरून ही गाडी मिळू शकते.
नक्कीच. तर 5.15मध्ये मित्रांनो तुम्हाला ही इको गाडी मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत आतून चेक करून घ्या, इंटिरियर वगैरे पण एकदम टकाटक असणार आहे. पुढे मित्रांनो चेक करा, आलेली आहे तुमची आवडती गाडी ब्रेझा.
तर ही 2019चं मॉडेल आहे, ZDI top मॉडेलमध्ये गाडी आहे, फर्स्ट ओनरमध्ये, डिझेल व्हेरियंट आहे गाडीचा. इंटिरियर वगैरे तुम्ही पण बघू शकता, एकदम टॉप अँड कंडिशनमध्ये आहे. चारी टायर गाडीचे कंडिशन चांगली आहे. किलोमीटर गाडीचं झालं आहे 96,000. हिची ऑफर आपण ठेवलेली आहे 8,80,000, याच्यामध्ये निगोशिएबल आपण करून देऊ.
अजून एक इको तुम्हाला स्टॉकमध्ये इथे पाहायला मिळणार आहे. हिचे काय डिटेल आहेत?
ही पण 2019चीच आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, 5 सीटर AC, CNGचा आउटफिटेड आहे मित्रांनो. टायर चारी बटन आहेत. तुमच्यावरती पण तुम्हाला 3.75 लाखापर्यंत लोन होईल. हिची ऑफर आपण ठेवलेली आहे 4,90,000 रुपये, याच्यामध्ये पण आपण निगोशिएबल करून देऊ कस्टमर.
नक्कीच. तर दोन दोन इको मित्रांनो स्टॉकमध्ये आहेत. जी कुठली आवडते बजेटमध्ये बसते ती तुम्ही इथनं घेऊ शकता. एकदम लेटेस्टची अर्टिगा सर घेऊन आलेली आहे, ती पण येलो प्लेटमध्ये असणार आहे. ज्यांना कोणाला या पुणे शहरामध्ये स्वतःचा व्यवसाय चालू करायचा असेल त्यांच्यासाठी सरांनी खास ही लेटेस्टची अर्टिगा आणलेली. काय डिटेल आहे?
तर ही 2023चं मॉडेल आहे सर, फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. गाडीचं रनिंग 49,000 किलोमीटर चालली आहे फक्त. ऑल पेपर क्लिअरमध्ये ही गाडी मिळणार आहे. हिची ऑफर आपण ठेवलेली आहे 11,35,000 रुपये, याच्यामध्ये निगोशिएबल होईल. 8.5 ते 9 लाखापर्यंत याच्यावरती लोन पण होऊन जाईल मित्रांनो. आणि गाडीची कंडिशन तुम्ही बघू शकता, इंटिरियर वगैरे एकदम टॉप अँड कंडिशनमध्ये आहे.
ज्यांना कोणाला हवी असेल त्यांनी अवश्य आपल्या गुरुकृपा मोटर्सला भेट द्या.
50,000 म्हणजे काही चाललेली नाही आहे गाडी. तर चेक करा, एकदम नवीन टाकाटक कंडिशनमध्ये असणार आहे. तर ज्यांना कोणाला अर्टिगा येलो प्लेटमध्ये पाहिजे असेल डेफिनेटली कुठे व्हिजिट करायचं तुम्हाला गुरुकृपा मोटर्समध्ये. तर मंडळी तुम्ही आता 23ची अर्टिगा पाहिलीत, सरांनी 23ची डिझायर पण तुमच्यासाठी खास आणलेली आहे. काय डिटेल असणार
तर ही पण 2023चीच आहे सर. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. ऑल पेपर क्लिअर आहेत गाडीचे. हिचं रनिंग पण 45,000 झालेलं आहे फक्त. टायर वगैरे नवीन आहेत गाडीचे. कुशन पण चांगलं आहे. हिची ऑफर आपण ठेवलेली आहे 7,90,000. याच्यामध्ये निगोशिएबल करून देऊ. हिच्यावरती पण 6 लाखाच्या आसपास लोन होईल मित्रांनो. बाकीचं डाऊन पेमेंट तुम्हाला भरावं लागेल.
आहे? तर 7.90मध्ये मित्रांनो तुम्हाला ही डिझायर मिळणार आहे, 2023ची गाडी असणार. तर म्हणजे 23ची तुम्ही डिझायर पाहिलीत, पाहू शकता 24ची पण सरांनी आणलेली आहे. काय डिटेल असणार आहे?
ही मॉडेल 2024चं आहे. फक्त 5 महिन्याची गाडी आहे. किलोमीटर गाडीचं ओरिजिनल 10,000 चाललेली आहे. फक्त आणि फक्त 10,000 किलोमीटर. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. ऑल पेपर हिचे पण क्लिअर मिळतील. हिची ऑफर आपण ठेवलेली आहे 8,15,000 रुपये. याच्यामध्ये निगोशिएबल आपण कस्टमरला करून देऊ. 6-6.25 लाख रुपये लोन होईल. बाकीचं डाऊन पेमेंट कस्टमरला करावं लागेल.
आणि तुम्हाला इन्स्टंटमध्ये मित्रांनो गाडी ही मिळून जाईल. पुढे अजून एक डिझायर आहे स्टॉकमध्ये, काय डिटेल?
ही 2019ची आहे. ही पण petrol plus CNG company fitted आहे मित्रांनो. हिची ऑफर आपण ठेवली आहे 5.25 लाख रुपये. याच्यामध्ये निगोशिएबल आपण करून देऊ. हिच्यावरती पण 3.5 ते 3.75 लाख रुपये लोन होईल. बाकीचं डाऊन पेमेंट कस्टमरला करावं लागेल.
तर मंडळी अजून एक 2023ची सरांनी डिझायर आणलेली आहे, पेट्रोल प्लस CNG मध्ये असणार. काय डिटेल आहे?
ही 2023ची आहे. ही पण गाडी फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. ही पण company fitted CNG, all paper clear मिळतील कस्टमरला. हिची पण ऑफर आपण 7,90,000 रुपये ठेवली आहे. याच्यामध्ये निगोशिएबल आपण करून देऊ. हिच्यावरती पण 6 लाखाच्या आसपास लोन होईल. बाकीचं डाऊन पेमेंट कस्टमरला करावं लागेल.
पुढे प्रायव्हेटमध्ये मित्रांनो एक वॅगनार पण तुम्हाला पाहायला मिळेल.
तर ही 2014ची गाडी आहे मित्रांनो. सेकंड ओनरमध्ये आहे. टायर वगैरे नवीन आहेत गाडीचे. कंडिशन एकदम चांगली आहे. कंपनी फिटेड CNG आहे ही गाडी. हिची ऑफर आपण ठेवली आहे 3,30,000 रुपये. याच्यामध्ये आपण कस्टमरला निगोशिएबल करून देऊ. 2.25 ते 2.5 लाख रुपये लोन पण होईल गाडीवरती. बाकीचं डाऊन पेमेंट करावं लागेल.
तर म्हणजे 3,30,000 तुम्हाला ही वॅगनार मिळणार आहे. आल्यानंतर डेफिनेटली मान सन्मान ह्याच्यात
केला जाईल, कस्टमरचा मान सन्मान करू.
तर मंडळी टी परमिटमध्ये जर थोडी छोटी गाडी शोधत असाल तर पाहू शकता सेलेरिओ पण सरांनी आणलेली आहे. काय डिटेल आहे?
तर ही 2018चं मॉडेल आहे. फर्स्ट ओनर गाडी आहे ही पण. हिचं किलोमीटर झालेलं आहे 1,10,000. ऑल पेपर क्लिअर मिळतील. हिची ऑफर ठेवली आपण 3,35,000 रुपये. त्याच्यामध्ये निगोशिएबल होईल. गाडीवरती 2.30 ते 2.40च्या आसपास लोन चालू होईल मित्रांनो. 70 ते 80 हजार रुपये भरून ही तुम्हाला गाडी मिळू शकते.
आजच्या स्टॉकमधली मित्रांनो ही दुसरी वॅगनार आहे जी तुम्हाला प्रायव्हेटमध्ये मिळते.
ही आहे 2016ची आहे मित्रांनो. Petrol plus CNG company fitted आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे ही पण. हिचे पण चार टायर बटन आहेत. हिचं किलोमीटर 87,000 झालं आहे. हिची ऑफर आपण ठेवली आहे 3,85,000. याच्यामध्ये निगोशिएबल करून देऊ.
2.75च्या आसपास लोन पण होईल गाडीवरती, बाकीचं डाऊन पेमेंट कस्टमरला करावं लागेल.
नक्कीच. तर 3.85मध्ये मित्रांनो तुम्हाला ही वॅगनार मिळणार आहे. आल्यानंतर ह्याच्यात पण डेफिनेटली मान सन्मान केला जाईल. तर म्हणजे बऱ्याच जणांची डिमांड होती की स्विफ्ट पाहिजे, स्विफ्ट पाहिजे आणि ती पण डिझेलमध्ये पाहिजे. पाहू शकता इथे ग्रे कलरमध्ये स्विफ्ट आलेली आहे.
तर मित्रांनो, ही 2015चं मॉडेल आहे, डिझेलमध्ये आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. गाडी चालली आहे 1,20,000च्या आसपास. कंडिशन तुम्ही बघू शकता, इंटिरियर वगैरे सीट कवर नवीन आहे गाडीचं पूर्ण, चारही टायर बटन आहेत गाडीची. हिची ऑफर आपण ठेवली आहे 4,85,000 रुपये. याच्यामध्ये निगोशिएबल करून देऊ. 3.75च्या आसपास गाडीवरती लोन पण होईल, बाकीचं कस्टमरला डाऊन पेमेंट भरावं लागेल.
4.85मध्ये तुम्हाला स्विफ्ट VDI मिळणार आहे. चेक करा आणि 20+ ॲव्हरेज पण आरामात गाडीमध्ये तुम्हाला मिळून जाईल. पुढे मित्रांनो एकदम बजेटमध्ये सर तुमच्यासाठी ओमनी घेऊन आलेले आहेत.
तर ही 2009ची डिसेंबरची गाडी आहे मित्रांनो, पेट्रोल प्लस LPGमध्ये ही गाडी आहे. हिची ऑफर आपण ठेवली आहे फक्त 1,40,000. याच्यामध्ये कस्टमरला निगोशिएबल करून आपण देऊ.
LPGमध्ये असणार आहे. गावाकडे तशी बरीच डिमांड असते या गाड्यांची, तर स्टॉकमध्ये इथे तुम्हाला पाहायला मिळेल. अजून एक मित्रांनो स्विफ्ट आलेली आहे, डिझेलमध्ये मिळणार आहे, ब्लॅक ब्युटी आलेली आहे. काय डिटेल आहे?
तर ही 2011चं मॉडेल आहे सर, मॉडिफाय केलेली आहे पूर्ण, स्क्रीन वगैरे रिव्हर्स कॅमेरा सगळं आहे, ॲलॉय व्हील्स पण आहेत गाडीला. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. हिची ऑफर आपण ठेवली आहे 3 लाख रुपये. याच्यामध्ये आपण निगोशिएबल करून कस्टमरला देऊ.
आल्यानंतर याच्यात मान सन्मान.
मान सन्मान कस्टमरचा नक्की केला जाईल.
आजच्या स्टॉकमधली मित्रांनो ही तिसरी वॅगनार आहे.
तर ही लो बजेटमध्ये आहे सर, 2011चं मॉडेल आहे, पेट्रोल प्लस CNG outfitted आहे ही. हिची ऑफर आपण ठेवली आहे 2,60,000. याच्यामध्ये निगोशिएबल करून आपण कस्टमरला देऊ. कंडिशन तुम्ही बघू शकता, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. सीट कवर वगैरे गाडीचे नवीन आहेत.
टी परमिटमध्ये मित्रांनो अजून एक छोटी गाडी तुम्हाला पाहायला मिळणार आहे, सेलेरिओ आलेली.
तर ही 2019चं मॉडेल आहे सर, 1.25 लाख गाडीची रनिंग आहे, ऑल पेपर क्लिअर मिळतील हिचे पण. हिची ऑफर आपण ठेवलेली आहे 3,70,000. याच्यामध्ये आपण निगोशिएबल करून कस्टमरला देऊ. 2.25 ते 2.5 लाखाच्या आसपास लोन पण होईल, बाकीचं कस्टमरला डाऊन पेमेंट करावं लागेल.
टी परमिटमध्ये अजून एक बजेटमध्ये तुम्हाला मित्रांनो मिळणार आहे वॅगनार.
तर ही 2018चं मॉडेल आहे मित्रांनो, ऑल पेपर क्लिअर मिळतील हिचे, petrol plus CNG company fitted आहे ही. लो बजेटमध्ये ज्यांना कोणाला ओला उबेरसाठी गाडी हवी आहे, डाऊन पेमेंट कमी वगैरे, त्यांच्यासाठी ही गाडी एकदम चांगली आहे. हिच्यावरती लोन आपण बघा 2.25 ते 2.5 लाखाच्या आसपास लोन करून देऊ आणि गाडीची ऑफर फक्त ठेवली आपण 3 लाख रुपये, म्हणजे 50 ते 60 हजार रुपये भरून तुम्हाला ही गाडी मिळू शकते मित्रांनो.
तर मित्रांनो तुम्ही गुरुकृपा मोटरचा पूर्ण स्टॉक पाहिलात, एकदम बजेट प्राइसमध्ये इथे सर्व काही गाड्या मिळतात. की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर जाता जाता दोन शब्द.
कस्टमरना हे सांगू इच्छितो की आपल्याकडे गाड्यांची क्वालिटी एकदम चांगली असते, ॲक्सिडेंटल वगैरे गाड्या नसतात, टोटली ओरिजिनलच गाड्या असतात. आपण पूर्ण चेक करूनच, पूर्ण खात्री करूनच आपल्या काउंटरला गाडी लावतो, त्यामुळे कस्टमरला कुठलाही त्रास होत नाही आणि डॉक्युमेंट पेपर वर्किंग पूर्ण आपल्याकडे एकदम चांगलं असतं, कस्टमरला कुठलाही त्रास होत नाही. त्यामुळे आपल्या गुरुकृपा मोटर्सला नक्की अवश्य एकदा भेट द्या, गाड्यांची क्वालिटी बघा आणि व्यवहाराची पद्धत पण बघा, आपल्याकडे एकदम पारदर्शी असते एकदम सगळं. त्यामुळे अवश्य आपल्या गुरुकृपा मोटर्सला भेट द्या.
आणि मित्रांनो, लेटेस्टमध्ये बऱ्याच गाड्या इथे उपलब्ध आहेत. डिझायर पण आहे, त्याचबरोबर अर्टिगा पण तुम्हाला मिळणार आहे. ज्या गाड्यांना 6-6 महिने मित्रांनो वेटिंग आहे, त्या तुम्हाला इन्स्टंटमध्ये इथे अवेलेबल होऊन जातील. तर डेफिनेटली एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला असेच काही नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.